शरण्या, ए बाळा, बेटू, ए बाळा, सोन्या, सोन्या, ए बाबू, शाळेत जायचं नाही आहे का बाबू? Good morning, good morning Soni, good morning Babdi. किती वाजलेत माहिती आहे का? नऊ वाजून गेलेत, नऊ. आज मग मला पण बरं वाटत नाहीये, खूप उशीर झालाय. माहितीये का किती वाजलेत सोनू? नऊ वाजलेत. आपल्याला वीस मिनिटमध्ये जावं लागेल. चल ना बाळा. ए सोन्या, पाणी लावलंय भरायला, चल.
लागली.
हो की मग. गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी उठलं की.
थोडा वेळ झोपू दे गे.
नऊ वाजलेत, नऊ.
थोडा वेळ झोप.
मग नको जाऊ स्कूलला. मी पण झोपते, मला पण नाही बरं वाटत. हं? आज काय देऊ डब्याला? आज वेनसडे आहे, पण मम्माने काहीच बनवलं नाही. नऊ वाजलेत. लाडू देऊ
हम्म.
नाचणीचे? काल बो हो की मग आता आहे की खाऊ खायला, पण स्कूलला न्यायला काय देऊ डब्यात?
भूक लागली.
ड्रायफ्रुट्स आणि लाडू देऊ?
हम्म.
दोन्ही लाडू नाही का काल तू बोललेली? मनुके, काजू, बदाम, दोन दोन लाडू आणि फरसाणा असं देऊ?
नाही.
मग काय देऊ? हं? हं? मग मला बरंच नाही वाटत आहे म्हणून मम्मा उठली नाही. चल ना, आपल्याला खूप उशीर झाला. आंघोळ करून आवरेपर्यंत स्कूलचं टायमिंग होईल. चल
भूक लागली.
मग उठ तरी, ब्रश कर. कसं खाणार तू? ब्रेकफास्ट कर ना.
भूक
चल ना, ब्रेकफास्ट कर. चलो, उठा उठा उठा. दीदी उठ ना, चला.
नाही.
हं?
नाही.
मग काय करायचं? हं?
थोडा वेळ झोपू दे.
संध्याकाळी का उशिरा झोपली काल म्हणून असं करते. सकाळी उठलं की. काय झालं डोळ्याला? काय चावलंय का काय इथे बघू ना. असं दिसत. उठ ना बाबड्या, उठ ना. काय देऊ डब्याला?
नाचणीच्या डब्याला.
हा,
नाचणीच्या डब्याला.
नाचणीचे लाडू देऊ? दोन देऊ, एक ड्रायफ्रूटचा आणि एक साधा. हं? आणि काजू देऊ, बदाम, मनुके आणि खालच्या डब्यात फरसाणा देते थोडा, शेव फरसाणा. चालेल? उठ की, चल की. आंघोळ नाही करायची मग? उठ ना, मला खरंच नाही बरं वाटत आहे, उठ. खरं बरंच नाही वाटत आहे. आता नऊ वाजलेत, आत्ता उठली मी. बाबी उठ ना, स्कूलला जायचं. मला सर्दी झाली आहे.
काय होतंय मम्मा?
हं?
काय होतंय?
मला सर्दी झाली आहे आणि मला ताप आलाय थोडासा, त्यामुळे बरं नाही वाटत आहे.
बरं नाही पडत.
माझी शोनी पाणी पाणी गरम झालंय काय, डबा सुद्धा भरून ठेवलाय मगाशीच मी. आता फक्त आंघोळ करून मेकअप करून आवरून जायचं आपल्याला. नको लांबच हो, मला सर्दी झाली आहे, तुला पण परत होईल माझ्यामुळं. माझा गुंडा, तू पण का नाही उठलास? तू का उशीर केला?
मला नाही भूक लागली.
हा मम्मी
दे मला.
ए, नको नको नको. बरं उठ की मग, दात तर घासून घे की. चल आवर पटकन सुरू. खरंच खूप उशीर झालाय बाबू, स्कूलला जायचंय. उठ. नाही जायचं का स्कूलला? सांग मला. नको जायला मग, नको जायला. मी पण नाही जात, तू पण नको जाऊ. चल झोप झोप, नको जायला. झोप झोप, नको जायला, झोप, नको जायला.
मला खेळायला जायचंय.
जायचंय कशाला? काय नसतं स्कूलला, कशाला जायचंय?
पनिशमेंट देतात.
पनिशमेंट देते. सांगायचं मी उठले नाही झोपेत ना, मला जागच आली नाही, पसरलेली म्हणायचं मी, माझी मम्मा. हम्म?
नाही नाही मोठं व्हायचं.
हम्म? मोठं व्हायचंय सोनी, लय अभ्यास करायचा. हम्म? मला सांभाळशील ना मोठं झालं? हम्म? काय होणार मोठं होऊन तू?
जंगलात नको जाऊ पण.
अगं ती गोष्टीतली म्हातारी जाते जंगलात, मी म्हातारी झाल्यावर मी कशाला जाऊ? जंगल तरी राहतील का तोवर? तर ते गोष्टीतली म्हातारी जाते, मी नाही. मी तुझ्यासोबत राहणार. तू मला सांभाळशील का? हम्म? काय काय करशील माझ्यासाठी?
खाऊ करेल, बिस्किट करेल.
बिस्किट करणार? म्हातारीला चावल का मला? माझे दात तोवर पडून जातील. हम्म, उठ उठ उठ, चल, खूप उशीर झाला आपल्याला जायला लागेल. मोठं होऊन काय होणार आहेस? काय होणार मोठं होऊन? काय होणार?
काय होणार काय?
अं? काय होणार ग?
तुला काय?
हम्म?
दोन्हीला पोलीस का डॉक्टर?
तू सांग काय होणार?
तू सांग.
तुला जे व्हायचंय ते हो, तुला जे काय करायचंय ते तू.
डॉक्टर.
डॉक्टर होऊन काय करणार?
अयू इंजेक्शन. चांगलंय चांगलंय. त्याच्यासाठी आपल्याला उठायला लागेल, आंघोळ करायला लागेल, स्कूलला जायला लागेल, छान छान आवरून स्टडी करायला लागेल, हो की नाही? टायमिंगला नाही गेलं तर परत पनिश होईल. आणि फक्त पंधरा वीस मिनटं राहिले, तेवढ्यात पटकन आंघोळ करून पळायला लागेल. चल आंघोळ कर, दात घास, तुझं मेकअप कपडे हे आवरेपर्यंत खाऊन घे, मी तुला ड्रायफ्रुट्स देते ते, आणि दूध पिऊन घे, जाऊयात आपण. चल
दे मग दूध.
आधी दात घास की, हे दात कोण घासायचं? हे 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 हं? दात कोण घासायचं?
दे मग आणून.
दात घास आधी. चल बाथरूम मध्ये चल. हिथं आणून काय हिथं ब्रश करते का? इथं ब्रश करते का गोंड्या? तू मुतू केला चड्डीत रात्री पण. छी, सगळं माझ्या पण अंगावर करून टाकते घाणेरडी. छी छी, हसते काय घोंगरे? उठे उठले, उशीर झालाय. शरा उठ, मी नाही बरं का मग परत रोज रोज नाही हे करणार. चलो उशीर झाला की मला कस तरी वाटतं तिथं सोडताना. एखादं म्हणा आईला काळजी आहे का नाही, पोरगी झोपती कळत नाही. काय होतं, हसतंय का? काय हसतंय, काय हसतंय? खोय तुला पण खोकला आला, मला पण आलाय. आपण आज संध्याकाळी गरम पाणी आणि गुळण्या करू. आत्ता पण हळद दूधच पिऊयात. ए उठ, पाणी भरलं तिकडे, चल सर. प्यायचं पाणी सुद्धा आलं. हो पांडुरंग हरी. हम्म डबा ऑलरेडी भरलाय. श- शरा ऑलरेडी डबा भरलाय. प्लीज प्लीज बघ मी काय बघायचंय डबा. हे बघ, मी हे दोन लाडू आहेत ते पूर्णानंद जे श्रीमंत उद्यम त्यांचे,
आणि ह्याच्यात मनुके पण आहेत.
तिथून एक आता काय उशीर इतका झालाय उठायला की रेडी नाही पण ठीक आहे, हे पण हेल्दीच आहे.
ह्याच्यात मनुके पण आहे,
हा
मनुके पण आहेत.
हे दोन नाचणी सत्वाचे लाडू आहेत. हा जो आहे तो ड्रायफ्रूट लाडू आहे, दिसते तुम्हाला बदाम काजू इकडे दिसून येईल. आणि हा जो आहे तर तो आहे शेंगदाणे तीळचा पौष्टिक लाडू आहे. आणि हे दोन्ही पण पूर्णानंदचे आहेत.
आणि त्याच्यात
ह्याच्यात काजू, त्याच्यानंतर काळे मनुके, हे मनुके आणि हे दोन हे हेल्दी हेल्दी आहे. पाणी उकळून ठेवलेलं आहे गार करून, जे आता तिला भरून द्यायला लागेल. शरू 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 हे खा सगळं, खाशील ना?
हम्म नाही नाही
आ मग नको जाऊ स्कूलला.
जायचंय.
हा मग खा खा पटकन बाबा. चल चल आंघोळीला, चला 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 आंघोळीला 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 आंघोळीला, चला आंघोळीला. नो ना शरू प्लीज, हक कर. हां केलं. चला जावा टपात बसा, पळा पटकन.
ये
कधी कधी होती अशी घाई, पण ठीक आहे, it's okay. काय करणार, आपल्याला स्वतःला पण बरं वाटायला पाहिजेत ना काय. पण हेल्दीच दिलं आहे जे काय असेल ते. तिला तर सोडून येणार पहिले मी स्कूलला. स्कूलला सोडून आल्यानंतर मग मी आंघोळ करणार आणि मग काहीतरी थोडंफार बघणार खायचं, आल्यानंतर पुन्हा लागेल. आता तिला मी नाचणी सत्वाचं ते पिठाचंच करून देणार आहे, म्हणजे खाऊन घेईल पटकन, किंवा मग दूध पिलं तरी होऊन जाईल. मनुके आणि बदाम भिजवून ठेवलेत काल रात्री, ते खाऊन घेईल ती. शरा, हे गरम पाणी पिऊन घे पटकन.
मम्मा ते लाडू कुठून आणलेत ग?
हे लाडू आणलेले आहेत पूर्णानंद, ते मोरया गोसावीचं मंदिर नाही का आपल्या तिथलं, त्या मोरया गोसावीच्या मंदिराच्या तिथून आणलेत. ऑनलाईन पण मिळतात, त्यांचा इंस्टाग्रामला दिला आहे ना नंबर. हे आवरा, मला हे सगळं आवरायचं आहे अजून सगळं. शरू पटकन तेवढं पाणी पिऊन घे, म्हणजे गरम गरम दूध देते प्यायला, ते पण पिऊन घ्या आणि जावा. काय डबा स्कूलमध्ये संपव, कळलं का? बास का देऊ अजून पाणी?
बे
देऊ? द्या इकडं.
नको.
दूध प्यायचंय, दूध. पोट भरलं?
हा
डबा संपव हा स्कूलमध्ये. काय वेणी पोणी बांधू का मोकळे सोडू?
हा मोकळे बाय.
मोकळे सोडू.
हा
कोणी डबा भरलाय, बॉटल पण पाणी दुसरं कुठलं पिऊ नको, हे गरम करून दिलेलं पाणी तेच पी.
हा
काय जा,
दे बाप्पा. मम्मा साखर खाऊ का?
थोडीच खा. आवर, चल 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 चल
हे बघ केवढीशी खाल्ली.
बघू. हा ठीक आहे, पटकन झालं ना? चला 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 पटकन.
मम्मा तांदूळ
नको तांदूळ ते ठेव ठेव, चला नको. कशाला काय करणार आहे मी त्याचं?
खा.
हं खा, आवर आवर चला.
मम्मा पायास
आणि हे डबा डबा बॉटल ह्याच्यात. फायनली आम्ही रेडी झालो आहोत स्कूलला जाण्यासाठी. शोनी ह्यानीच तोंड पुसा, नाक पुस.
इकडे बघा.
हम्म छान आहे छान आहे. चला चला चला, शूज घालून घ्या पटकन. ह्यानीच तोंड पुसा.
मम्मा पायास
हम्म हम्म खूप मोठे हो, आयुष्यमान भाऊ. चला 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 चला. अगं अगं शोनी शोनी शोनी, चला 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 आवरा. मी अजून पारुशीच आहे. माघारी आल्यावरती मला भांडी घासायचेत, कपडे धुवायचेत, हा सगळा पसारा आवरायचा आहे, मला स्वतःला आवरायचंय. चला चला चला.
आणि पाणी सांडलं इकडे मम्माने.
हा ना, माझ्याकडनं पाणी पण सांडलं इकडे. चला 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 चला. खोड खोड खोड. दुसरं पाणी पिऊ नको, आपल्या बॉटलमधलंच पाणी पी.
हा
शूज घाला. फायनली सुंदरीला धुवून काढली, एकदम स्वच्छ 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 दिसायला लागली माझी सुंदरी पुन्हा एकदा.
हे स्कूलमध्ये सोडलं आणि आता हे सगळं सगळं आवरायचे, हे आवरायचे. इकडे माय सगळे सगळं पाणी पाणी सांडले माझ्याकडून, खाली पण पाणी सांडले. हा सगळा पसारा, आज पाणी आले, पाणी भरायचे. एवढी सगळी कालची भांडी पडली ती घासायची आहेत. ती भांडी घासल्यानंतर एवढी सगळी कपडे पडलेत शरूचे माझे, ते वॉश करायचे, पूजा करायची. गाडी धुवून आले. हा थोडं पडावं असं वाटतंय, पण मी एकदा जर पडले कामं राहून जातील. झेप्टोवरून मला बरंचसं सामान ऑर्डर करायचं आहे अजून. शिट. हे लाडू खरंच भारी आहेत बरं का, ते मस्त आहेत, म्हणजे छान आहेत. शरू कधीच नाचणीचं असं आम्ही घरी पण ट्राय केलेलं बनवायचं किंवा बाकी पण आणलेले, पण नव्हती खात. तिला हे लाडू एवढे आवडले, खूप आवडीनं खाती. तुम्ही ऑर्डर करू शकता. चला आवरूयात पटपट पटपट पटपट. हे काय आहे माहिती आहे? कचरा नाही आहे हे. हे ॲक्च्युली आहे ना हिटरवरती जमा झालं होतं आणि मग असे माझ्याकडून हिटरवरून असा खाली असा हे झाला आणि त्याच्यावरती ते पूर्ण पाण्याचं, मी I think क्षार वगैरे असतात की काय, बहुतेक क्षारच असतील. मी आता थांबून थांबून ते सगळं काढले. तर मला वाटतंय की हीटर वापरणं खरंच बंद करावं आणि सरळ आपलं गॅसवरती पाणी तापवावं किंवा गिझरचा ऑप्शन बघावा. पण गिझर खूप महाग जातोय. हे केवढं निघलंय त्याच्यावरती थर साचलेले, हे क्षार आहेत सगळे, म्हणजे पाणी किती डेंजर आहे क्षारयुक्त. झालंय क्लीन आता हे, बघू. हीटरपेक्षा गॅसवर तापवलेलं परवडेल की काय ते पण सांगा नक्की कमेंटमध्ये. फायनली सगळं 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 आवरून झाले आणि मी जरी आजारी दिसत नसली लिपस्टिक आणि थोडं मॉइश्चरायझर लावून, तरी मी आजारीच आहे. त्यामुळे मी आज ब्रेकफास्ट केलाय. बट आज आमचं किचन सुनं सुनं आहे, आज मी स्वयंपाक नाही केलेला आहे. अपर्णाला फोन केला होता की मला बरं वाटत नाहीये. मग अपर्णा म्हटली शरूला स्कूलमधून घेऊन येताना डायरेक्ट माझ्या घरी ये, मी मस्त डाळ भात वगैरे बनवते. सो आता चला, आजारी जरी असलं तरी घरातली कामं काही सुटत नसतात. मग अशी बघितलं असेल किती राडा होता. आता किचन कसं छान दिसतंय, पूर्ण भांडी वगैरे सगळी घासून झालेली आहेत आणि एक डिश आहे ज्याच्यात मी लाडू खाल्लेत आता. आणि बाकी तर एवढी नाही, बाकी सगळी भांडी पण लावून झालेली आहे. इकडे देवबाप्पाचं झालेलं आहे सगळं वगैरे सगळं. आणि बघू शकता हे सगळं छान दिसतंय. मला लय आवडतं असं आवडलेलं आवरलेलं. शरूचा पण पसारा सगळा आवरून ठेवलाय, मागे फोटोज किती छान दिसतायत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे एवढे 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 सगळे कपडे पण धुवून झालेले आहेत आणि मी पण रेडी झाले. मला जरा माणसांना गरम होतंय, मला असं थंडी वाजून आल्यासारखी होती. सो let's go. सुंदरीला पण धुवून ठेवली खाली आणि निघते आता मी. शरूला घेणार, अपर्णाच्या तिकडे जाणार, मस्त जेवण करणार आणि झोपून जाणार. सो स्टे ट्यून. बाकीचा अर्धा व्लॉग संध्याकाळी जर उठले आणि मी बनवलं तर तुम्हाला बघायला भेटेलच. आणि ठीक आहे, घेत जावा समजून असं मध्ये आधे अनएडिटेड जसं आहे तसे आमचे ब्लॉग येतात. मागे कुणीतरी मला विचारलेलं हे पडदे उलटे सुलटे का आहेत, तर विषय असा झालाय की ते जे वरती खेळ दिसतोय तो त्याला मी एवढा जोरामध्ये एवढा जोरामध्ये त्याला घातलेलं आहे की ते आता मला निघता निघत नाही. मग आता मला ते कोणाला तरी जे ड्रिलवाले त्यांना बोलवून मेन थिंग पडदेच बदलून टाकायचे. पडदे आणून दोन महिने होऊन गेलं नवीन पडदे आणलेले. हे मी नवीन नवीन पिंपरी मार्केटमधून लय लोकल आणलेले, लय इतके कॉमन आहे ते पडदे की खूप जणांकडे भेटतील तुम्हाला. मग आता चांगलेवाले पडदे आणि ते आणून ठेवलेलं आहे, बट त्याला लावणं झालेलं नाही माझ्याकडून. बाकी सगळं तर ठीक आहे. आणि आता मी विचार करते थोडी ही वॉल अजून डेकोरेट करावी ह्या फोटोसोबत, म्हणजे ते जे पाना पानांचं वगैरे आहे ते आणून वगैरे. आणि आहे ना हे खरंच खूप भारी आहे. पन्नास रुपये. आणि चलो अजून मला एडिटिंग करायचे, दोन तीन प्रमोशन आहेत, ते प्रमोशनचे व्हिडिओ एडिट करायचे, ते टाकायचे. खूप सारी पेंडिंग कामं आहेत, खूप म्हणजे खूप सारी पेंडिंग कामं आहेत. आणि आमच्याकडे छोटं पण शेजारी एक बाळ आहे, बट मी ते दाखवणार नाही तुम्हाला, कधीतरी शरू आणि ती खेळताना दाखवेल नक्की. या बघा बाळा. चला मी चालले आता शरूला घ्यायला. आणि then good night. Pray for me असं नाही मी म्हणणार, कारण कुठल्याच अँगलनी मी आजारी कुठल्याच अँगलनी मी आजारी दिसत नाही, बट आहे मी, गोळ्या घेईल मी. कचऱ्याची गाडी आलेली दिसतीये, I think so. आली आली आली. चला bye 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 bye. कचरा पण टाकणं गरजेचं आहे. Tata, see you.